कोल्हेंच्या जागी असतो तर निवडणुकीला उभं राहायला लाज वाटली असती. संसद रत्नाच्या बाता मारणारा काडीचंही काम करत नाही. कुठल्या जोरावरती कोल्हे हे निवडणूक लढवतायत असा सवाल आता शिवाजीराव आढळराव पाटील यांनी विचारलाय.
या विरोधामध्ये आरोप करण्यात आले की चाकणच्या ट्रॅफिकसाठी काही केलं नाही, काय केलं नाही. 5 वर्षामध्ये चाकणच्या ट्रॅफिकवर काही न करता हा माणूस, मला कधी कधी विचार पडतो, त्याच्या जागी मी असलो मला लाज वाटली असती कसा उभं राहू. पण हा माणूस एवढा काय नाही बोलतायत मला असं तसं मला बोलता येत नाही तर समोरून परत काहीतरी बोलायचा. पण इतका निर्ढावलेला माणूस, काडीचं काम नाही, कोणाशी संपर्क नाही, कुठल्या जोरावर उभा राहतो हा माणूस? फक्त सोशल मीडियावर.